असणार आहे पुणे आणि राज्याचं पुढील तीन दिवस?
ओके. मागील तीन दिवसांपासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण दिसून येत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे मध्य महाराष्ट्रावर आज एक चक्रीय स्थिती, हवेतील चक्रीय स्थिती आहे आणि तिथून एक द्रोणीय रेषा कमोरीन एरियापर्यंत जात आहे. अशा परिस्थितीमध्ये वातावरणातील जो खालचा भाग आहे तिकड तिकडे पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणारे वारे असतात आणि वरच्या थरामध्ये पश्चिमेकडनं पूर्वेकडे जाणारे वारे असतात. अशा परिस्थिती अशी जी परिस्थिती असते ही ढगाळ वातावरणासाठी किंवा थंडरस्टॉर्म्स किंवा विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची जी स्थिती असते याच्यासाठी पूरक असते आणि ही परिस्थिती आपल्याला कालपासून किंवा मागच्या दोन दिवसापासून दिसत आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवसाचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण किनारपट्टीचा जर प्रदेश बघितला तर तिकडे विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राचा जर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जर विचार केला तर ह्या ह्या विभागातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि चार आणि पाच तारखेला ही जी परिस्थिती आहे ती पूर्वेकडे शिफ्ट होऊन विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
गारपीट गारपीट कुठे गारपीट कुठे होऊ शकते?
सर, नेमकं कुठल्या जिल्ह्याला कोणता अलर्ट,
गारपीटीचा इशारा कुठल्या कुठल्या भागाला देण्यात आला?
ओके, जसं मी म्हटलं की इंटरनल महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये, जसं त्यामध्ये पुणे, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, सातारा, जालना ह्या जिल्ह्यांमध्ये आणि छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यांमध्ये विजेच्या म्हणजे थंडरस्टॉर्मच्या पावसाबरोबरच गारपीट पण होण्याची शक्यता आहे.
सर
कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट देण्यात आला सर नेमका? म्हणजे
महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे येणाऱ्या आज आणि उद्यासाठी. परवानंतर तो येलो येलो अलर्ट आहे.
सर एप्रिल महिन्याचा विचार करता उष्णतेत काय वाढ होणार आहे किंवा पुढच्या एक महिन्याचा काय नेमका अंदाज बांधलाय तुम्ही?
एप्रिलचा कालच भारतीय हवामान विभागाने एप्रिल आणि एप्रिल मे जून ह्या म्हणजे एप्रिल मे जून सीझनचा आणि एप्रिल महिन्याचा तापमान आणि प्रेश पाऊस कसा असणार आहे याची याचा अंदाज दिला गेलेला आहे. तर एप्रिल महिना पूर्ण भारताचा जर विचार केला तर सरासरीपेक्षा जास्त तापमान असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
ही पावसाची परिस्थिती किती दिवस राहणार म्हणजे?
येणारे तीन दिवस जसं मी सांगितलं की महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आज आणि उद्या आणि परवा ही परिस्थिती असण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचे जे चौथा आणि पाचवा दिवस आहे त्यावेळी ते विदर्भाकडे शिफ्ट होण्याची शक्यता आहे. तर मग तर एकंदरीत एक येणारे पाच दिवस अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे.
तर पुणे शहरात घाटमाथ्यावर पाऊस आहे का शहरात आहे? कारण गेल्या वेळेस त्यावेळेस असं झालं होतं, शहरात काही पाऊसच पडला नाही अंगार वर्षी. तर आताची काय परिस्थिती आहे?
बघित असं जर बघितलं तर मान्सूनचा पाऊस वेगळा असतो आणि ह्या प्री मान्सून म्हणजे मार्च एप्रिल मेमध्ये पडणारा पाऊस हा वेगळा असतो. तर आता घाटमाथ्याबरोबरच प्लेन जो एरिया आहे तिथेसुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ओके.